सांगली लोकसभेमध्ये पाटीलकी कोण गाजवणार? पैलवान चंद्रहार पाटील यांनी ठाकरे गटात प्रवेश करताच उद्धव ठाकरे यांच्याकडून त्यांची उमेदवारी देखील जाहीर करण्यात आली. मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत चंद्रहार पाटील यांचा आज शिवसेनेमध्ये प्रवेश झाला. या प्रवेशावेळी सांगली लोकसभेसाठी पाटील यांना उमेदवार म्हणून घोषित करण्यात आले. यावेळी उद्धव ठाकरे म्हणाले की जनतेने संकेत दिल्यानंतर आता गदा आणि मशाल हातात घेऊन आपल्याला सांगलीतून एक मर्द दिल्लीत पाठवायचा आहे. तर दुसरीकडे सांगली लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या जागेचा तिढा सुटल्याचं चित्र आहे. कोल्हापूरच्या जागेच्या बदल्यात शिवसेना उद्धव ठाकरे गटाला सांगलीची जागा देण्याच्या हालचाली गतिमान होत असतानाच चंद्रहार पाटील त्यांनी ठाकरे गटात प्रवेश करताच उद्धव ठाकरेंकडून त्यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. मात्र दुसरीकडे या उमेदवारीची घोषणा झाल्याने सांगली जिल्ह्यात काँग्रेस समर्थकांमध्ये अस्वस्थता निर्माण होणार असल्याचे बोलले जात आहे. अशावेळी गेली अनेक वर्ष तयारीला लागलेले काँग्रेसचे विशाल पाटील यांचं काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे जर काँग्रेसकडून लोकसभेचे तिकीट मिळत नसल्यास विशाल पाटील भाजपकडून निवडणूक लढतील अशा चर्चा सुरू आहेत. दोन हजार एकोणीसला लोकसभेला देखील काँग्रेसने हक्काचा मतदारसंघ तत्कालीन मित्रपक्ष असलेल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेला देऊ केला व विशाल पाटील हे बॅट या चिन्हावर सांगली लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढवली. यावेळी देखील काँग्रेसचा बालेकिल्ला असणारा सांगली जिल्हा महाविकास आघाडीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला जाणार एकंदरीत निश्चित झालेला आहे. यामुळे नाराज विशाल पाटील दादा घराण्याचे अस्तित्व राखण्यासाठी कमळ चिन्हाकडून लढू शकतात तशी चर्चा सांगली जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात जोर धरू लागलेली आहे. दुसरीकडे सांगली जिल्ह्याचे विद्यमान खासदार संजय काका पाटील यांच्याबद्दल भाजपमध्ये अंतर्गत नाराजीमुळे त्यांचे तिकीट कापले जाऊ शकते हे जवळपास निश्चित झालेलं आहे. भाजपकडून दुसरे उमेदवार पृथ्वीराज देशमुख हे असू शकतात अशी चर्चा आहे, परंतु देशमुख यांची ताकद जिल्ह्यात म्हणावी तितकी नाही. जर खरंच विशाल पाटील भाजपमध्ये येण्यास इच्छुक असतील तर भाजप त्यांचे स्वागतच करेल, कारण विशाल पाटील हे काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष, त्यासोबत वसंतदादांचे नातू व सांगली जिल्ह्याच्या सहकार क्षेत्रात त्यांचे वर्चस्व हे पाहता आणि दादा घराण्यातले व्यक्ती जर काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश करत असेल तर याचा फायदा भाजप नक्कीच घेईल आणि खासदार संजय काका पाटील यांना रिप्लेस म्हणून विशालदादा पाटील हे भाजपसाठी कधीही उजवे ठरू शकतात. त्यासोबत महाविकास आघाडी आणि काँग्रेसला फार मोठा धक्का बसेल. दुसरीकडे पैलवान चंद्रहार पाटील यांनी ठाकरे गटात प्रवेश केला असला तरी लोकसभेमध्ये त्यांची ताकद किती हा यक्ष प्रश्न आहे, कारण सांगलीमध्ये एकमेव शिवसेनेचे कैलासवासी आमदार अनिल बाबर हे शिंदे गटात असल्यामुळे बाबर गट हा भाजपचाच काम करणार. भाजपा आणि काँग्रेस या मानाने उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, सोसायटी, नगरसेवक या क्षेत्रामध्ये वर्चस्व नाही, हा एक त्यांचा ड्रॉबॅक सांगली लोकसभेमध्ये आहे. याच अनुषंगाने चंद्रहार पाटील यांची ताकद सांगली लोकसभेमध्ये कितपत लागणार, त्याला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि काँग्रेस हा पक्ष एकनिष्ठेने साथ देणार का?
की काँग्रेस आतल्या बाजूने विशाल पाटलांना टाळी देऊन अपक्ष म्हणून लढायला सांगणार? जर का विशाल पाटील अपक्ष लढले तर भाजपकडून संजय काका तिसऱ्यांदा खासदारकी लढवू शकतात. असे जर का झाले तर सांगली जिल्ह्याच्या राजकारणात पहिल्यांदाच लोकसभेमध्ये तीन पाटलांच्या मध्ये चुरस पाहायला मिळणार आणि सांगलीची पाटीलकी कोण गाजवणार याची उत्सुकता सर्वच सांगलीकरांना असणार आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.